नमस्कार मंडळी, मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेलो आहे मराठवाडा येथे. तर आपले शेतकरी मित्र यांना मिरचीसाठी आपण मल्टीप्लायर दिलं होतं. सर्वप्रथम आपण शेतकरीचा परिचय करून घेऊ. दादा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव विकास मुंदन अपार, मी राहणार कोसगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तर मंडळी बघू शकता हे जे शेतकरी आहे. तर दादा, या मिरचीला मल्टीप्लायर सोडण्या अगोदर काय परिस्थिती होती?
ह्या प्लॉटची स्थिती अशी होती त्यावेळेस की प्लॉटमध्ये या वाटत नव्हतं आणि जे फुलाची सेटिंग वगैरे काहीच नव्हतं. हे आपला हा प्लॉट पूर्ण असा उपटून टाकायच्या परिस्थितीमध्ये झाला होता. ज्यावेळेस आपण मल्टीप्लायरचे जे खत सोडलं त्यानंतर प्लॉटची सेटिंग एक नंबर झाली आणि फुलाची सेटिंग पण एक नंबर लागली आणि रिझल्ट एक नंबर त्याचे. आम्ही पण अनुभव घेतला आणि तुम्ही पण घ्या.
बघा मंडळी, थोडंसं या ठिकाणी आता हे सोडून किती दिवस झालेले आहे दादा याला?
याला सोडून 7 दिवस झाले आज.
7 दिवस झाले आणि 7 दिवसामध्ये पुढचा माल पण पकला आहे.
हो.
बघा, असं एकदम माल तयार झालेला आहे. तर हे त्यांचे मित्र आहे विशाल भाऊ, यांना पण आज दिला आपण. तर कसं वाटत आहे विशाल भाऊ रिझल्ट प्लॉटमध्ये आल्यावर?
असा रिझल्ट पाहून सगळ्यांनी घ्यावी.
तर तुमच्या प्लॉटमध्ये आणि यामध्ये काय फरक आहे?
या प्लॉटमध्ये एक नंबर आहे. मिरची माल, फुलंही चांगले लागले आहे.
बघा, आता याला 7 दिवस झाले तोडून, आता लगेच 1-2 दिवसामध्ये हा तोडा तोडायला येत आहे आणि जबरदस्त रिझल्ट आहे. आणि अगोदर तुम्हाला ब्लॅक थ्रिप्सने फार परेशान केलं होतं, जे फुलामध्ये असतात ब्लॅक थ्रिप्स, ते
हो, हे थ्रिप्स अनेक प्रकारच्या औषध मारल्या मग आपण त्यावेळेस एक्सपोनस, ब्रोफ्रिया, पण रिझल्ट नाही मिळाला.
भारी भारी औषधं मारून परेशान होते ब्लॅक थ्रिप्ससाठी.
भारी भारी एक नंबर.
आता आहे का ब्लॅक थ्रिप्स?
नाही, आता नाही, अजिबात नाही.
दाखवा बरं एकदा 10-20 फुलं दाखवा. बघा, तुम्हाला शोधून पण दिसणार नाही ब्लॅक थ्रिप्स. अशा पद्धतीनं हा प्लॉट झालेला आहे आणि शेतकऱ्याचं खर्च वाचला आहे आणि उत्पादन चांगलं जबरदस्त होत आहे. तर परिसरातील शेतकऱ्यांनी या प्लॉटवर स्वतः येऊन बघून जाऊ शकता की कशा पद्धतीचा प्लॉट आहे. आणि आता 50% याला लाल मिरची पण बनली आहे या वरल्या याच्यासोबत, बरोबर आहे का? तर हे कामात काम दोन काम उराले. आता हिरवी मिरची सोबत लाल मिरची पण या ठिकाणी तोडल्या जाणार आहे. तर म्हणायला हरकत नाही. पुन्हा एकदा मल्टीप्लायरचे जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.